nitesh rane आणि आदित्य ठाकरे आमने सामने. राणेंनी असा आवाज काढला की व्हिडिओ झाला viral. मग काय, सोशल मीडियावर लोक नितेश राणेंवर चिडले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए, चलो रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो. ए, चलो रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो.
तर घडलं असं, पावसाळी अधिवेशनादरम्यान नितेश राणेंनी सभागृहाबाहेर पत्रकारांशी संवाद साधला. त्यानंतर तिथून ते निघत असताना नेमकं आमदार आदित्य ठाकरेही समोर आले होते. त्यामुळे राणे ठाकरे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंची मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला. लहान आवाजात ए चला चला असं म्हणत नितेश राणेंनी मिमिक्री केली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे.
ए, चलो रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो. ए, चलो रास्ता दाखव. ए, चलो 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 चलो.
सोशल मीडियावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्या आहेत ते पाहू. कोंबडीच्या पिल्लानं कोंबडीचा आवाज काढला. बेडकाला आदित्य साहेब भावसुद्धा नाही देत, उगाच आगाऊपणा करत असतो. नितेशजी मंत्री आहात आपण, शोभत नाही हे असं ठिल्लर वागणं तुम्हाला. तुमच्या बापाला त्यांच्या आजोबांनी मोठं केलंय हे विसरू नका. रस्ता द्या त्याला, नाहीतर गर्दीत मरून जाईल ते नेपाळी कोंबडीचं पिल्लू. बाळासाहेबांच्या भाषेत येडझवा मंत्री आहे की छपरी. काय ते वागणं, काय ते बोलणं, या मंत्र्यानं तर सगळी मच्छी मार्केट करून टाकले राव. किती खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं, काय मर्यादाच शिल्लक ठेवल्या नाहीत या महोदयांनी. अरे तो आदित्य ठाकरे तुझ्याकडे बघ म्हटलं तरी बघणार नाही, मंत्री आहेस त्याची तरी लाज ठेव. हा राणे स्वतः मिशी काढून फडणवीसचा नाचा म्हणून ओळख करून देतोय. ह्यामुळेच लास्ट टाइम जेवणावरून उठले होते. पार्श्वभागात काठी घुसल्यावर असाच आवाज येतो. आदित्य ठाकरेला घाबरला. रस्त्यावरचे छपरी जसे चाळे करतात तसे हे राज्याच्या विधानभवनात वागत आहे. अक्षरशः लाज घालवली आहे राज्याची अशा लोकांनी. अरे तुम्हाला राणे फॅमिलीला ठाकरेंनी वाळीत टाकले, कशाला बोलता त्यांच्यावर? नेपाळी रस्ता कसा विसरला? काय महाराष्ट्राची संस्कृती जपणारे मंत्री फडणवीस साहेबांनी केलेत, त्यांचे मनपूर्वक आभार. त्याला जत्रेत जाताना उन्हाळ पोरं जातात तसं वाटतंय बहुतेक. तात्या विंचू कुठला. बायल्या राण्या, हा फडणवीसचा पोरगा आहे, राणेचा नाही. महाराष्ट्राचा कलंक. तुझे रस्तेच लागणार आहेत नेपाळ्या. राजकारण गलिच्छ केलं आहे या लोकांनी. शाळेतल्या लहान मुलांसारखा करता तुम्ही, लोकप्रतिनिधी आहात. रस्ता नाही, कोंबड्या दाखवा चोरायला. बायल्यासारखा बोलतो कोंबडी चोर. कोंबडीचं पिल्लू पळालं. ही यांची लायकी. अरे मंत्री आहेस ना तू, आयुष्यात हे दीड फुट्या नकल्याच करू शकतो. याच्या आतला किडा लय वळवळतोय, ठेचा जागेवर. रस्ता द्या त्याला, नाहीतर गर्दीत गुदमरून जाईल ते कोंबडीचं पिल्लू. यांच्यासारखे मंत्री असणे हेच आपल्या महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. आदित्य ठाकरे हे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आहेत. कोंबडी चोराच्या पिल्लाने कमीत कमी खाल्ल्या मिठाला जागून त्यांचं मान ठेवायला पाहिजे. या नेपाळ्याचा बाप मातोश्रीवर काही काळ वॉचमॅनची नोकरी करत होता.
इतका माज बरा नव्ह, चांगले चांगले गाडलेत ह्या महाराष्ट्राच्या भूमीने. आपल्या राज्याच्या उच्च राजकीय परंपरेला कुठेतरी काळीमा फासणारी घटना पाहायला मिळते. शाळेतले लहान लेकरं बरे आणि हा मंत्री आहे, जिथे जनतेच्या हिताचे प्रश्न मांडले जातात, सोडवले जातात, तिथे हा बालिशपणा. बाईचा आवाज काढतोय. असे बालिश चाळे करून आमदार आणि मंत्रिपदाची गरिमा पूर्णपणे मातीमोल केली आहे. निवडून देताना लोक काय विचार करतात देवास माहीत. नारायण राणेची शिवसेनेतून हकालपट्टी तीन जुलै दोन हजार पाच. वीस वर्ष झाली एकही दिवस शिवसेना आणि उद्धवसाहेबांचं नाव घेतल्याशिवाय नारायण राणे आणि त्यांची दोन मुलं यांचा दिवस जात नाही. शिवसेनेतून हकालपट्टी केलेल्याची सल. अहो वाघ समोर बघितल्यावर भल्या भल्यांची टरकते हो. अतिशय थर्ड क्लास बेन आहे ही. कोंबडी चोरच्या पिल्लाने कोंबडीचाच आवाज काढला. वॉचमॅनने त्याचं काम केलं, आदित्य साहेबांना रस्ता मोकळा करून देण्याचा. नेपाळी वॉचमॅन. टिल्लू कसा गेला मान खाली घालून. बालिशपणा कधी जाणार ह्यांचा? उद्या सत्ता गेली का जातील मातोश्रीवर सतरंजा उचलल्या. टपोरी माणसं एवढ्या मोठ्या पदावर असणे म्हणजे आपले आणि महाराष्ट्राचे दुर्दैव. पदाची इज्जत काढून टाकली. ह्याने शपथ घेतली ती विसरला. त्याला एवढे मोठे पद म्हणजे चेष्टा मस्करी वाटली. बाळासाहेबांनी पण एकदा केलेली मिमिक्री कोंबडी चोराची. कोंबडी चोर स्वतः पळून गेला. ह्याचा बाप बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर मोठा झालाय आणि हा उड्या मारतोय कोंबडी चोर. आणि हा महाराष्ट्रासारख्या राज्याचा मंत्री आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.